होय, अरे कुठं चालला असं धावत?
काय आलं? अहो इथं साईडवर चाललोय, मालकाने पाठवले मला.
मी इथं दिसतोय का बसलेलो? काय कशासाठी होतो?
मी नवीन सुपरवायझर आहे, मला सुपरवायझिंगसाठी ना मला बोलवलं इथं.
मला काहीच माहित नाही. मी इथं बसलोय कशासाठी? वॉचमन गेला जेवायला.
मग त्यांना सांगा ना की नवीन सुपरवायझर आले म्हणून त्यांना सोडतो म्हणून.
काही नाही, मला काहीच नाही सांगितलं म्हणे. कुणाला सोडायचं नाही इथं आतमध्ये.
यार अरे काम चालू आहे, तुम्हाला कळतं का नाही काही?
काहीच नाही मला माहिती. नाही सोडायचं म्हणलं ना.
मग मी सा- साहेबांना फोन लावू का?
लावा फोन आणि मला काहीच नाही सांगायचं.
असं काय करताय?
मला सांगितलंय कुणाला सोडायचं नाही आतमध्ये.
अहो मला जाऊन द्या आतमध्ये, बघू द्या लेबर आलेत का काय, काम कसं चालू आहे काय.
फोनवर करा तुम्ही, तुमच्या कसं असेल ते मला नका सांगू.
काय माणूस आहे यार,
जाऊ नका.
काय कामाला आहे इथं. असं कुठं असतं का? सिव्हिल इंजिनियर आहे राव मी, काय लेबर दिसतो का तुम्हाला?
मला इथं कायमचं ठेवलं, इथं बसायला सांगितलं. जोपर्यंत मी आहे ना नाही जायचं.
अच्छा मग तुम्ही फोन लावा त्यांना की साहेबांना की ते नवीन साहेब आले त्यांना जाऊन द्या म्हणून. लावा की फोन लावा ना, मला जाऊन द्या ना, मला बघू द्या काम.
मी सांगितलं ना नाही जायचं, तुम्हीच लावा तुमच्या पद्धतीने.
काय माणसं आहे यार, तुम्ही तर कामाला लागलो यार.
वॉचमॅन आल्यावर बघू, नाही तर येईन ना ते.
मग कधी येते ते?
बसा तवर तुम्ही तिकडं.
काय बसा तुम्ही यार, ब- बघा ना यार, त्याला बोलवा ना यार, मला जाऊ द्या ना.
अहो येते ना, काय तुम्ही मला काय समजा ना, डोकं ना खाऊ माझं.
मी काय लेबर आहे की यार मी?
लेबर आहे, मला काय माहिती लेबर आहे का कोण, मला काय माहिती आहे.
मग तुम्हाला साहेबांनी नाही सांगितलं का?
नाही सांगितलेलं, बसा म्हणलो ना मी.
कुठं बसतं इथं उन्हात थांबू का मी?
थांबा तिथं.
हिला उशीर झाला काय?
होय, अरे अरे ह्यो आला, कोण आला रे?
मी अं, कामाला आलो इथं.
अरे कामाला म्हणजे असं धावत इथं काय चौकशी फिकशी करायची ना.
म्हणलं उशीर आ, म- म्हणलं उशीर बिशीर होतो काय, टपक्यास कामाला झुपलं म्हणजे आपलं झाले मोकळे.
अरे काय असं कुठं बस तिकडं जा. मला काम चालू आहे.
मग काम नाही, काम संपले काय? हा मग जाऊ दे ना मला मग.
मला थांबवलं इथं मालक म्हणे बसा इथं, वॉचमॅन गेलाय बाहेर.
कशाला? आता ते वॉचमन कडे काय काम नाही, मा मला इथं करायचंय काम.
पण मला सांगितलं कुणी जाऊ नका इथं, हात चोऱ्या मार्या काही होतंय.
मग आम्ही चोरटे दिसतो काय?
नाही दिसत मला, पण मला सांगितलं तेवढं मी करणार ना.
मग ते इटा राहिल्या, ते म- ते ते ठेकेदार म्हणले इटा टाकून घे, वाळू टाकून घे, ते सगळं. हा.
हो अहो, आता तुम्ही आले का?
काय?
काय म्हणजे कुठं चालले?
अहो कामावर चाललोय, आज काय करता तुम्ही?
काय असं करता म्हणजे?
म्हणजे
मला माहिती काय, मला माहितीच नाही तुम्ही कामाला चालले. मी इथं मला सांगितलं इथं गेटवर वॉचमॅन गेलाय बाहेर, बसा म्हणे इथं कुणाला येऊ नका देऊ.
मग तुम्हाला माहिती नाही तर तुम्ही राहिले का गेटवर?
आता ते ठेकेदार बॉम्बलाच नाही का आपल्याला, ते इटा राहिल्या ते.
हे करा, मालकाला फोन करा बरं. करा फोन.
करा तु- तुम्ही करा.
मी तेच सांगतो त्यांना, लावा ना ते हो.
काय राव बोला तर तुम्ही.
हा थांबा ना तुम्ही, तुम्ही साईडला जरा.
काय काय थांबा ये बाय नीट बोला, तुला सांगतो.
मला काय वा- मी सांगतो बर का.
हा? ये बाय फोन लाव साहेब.
यार बघा ना यार, फोन फोन लावा की.
बर फोन लावतो.
लाव फोन लाव. कायला ठेवलाय म्हणा साहेबाला?
काय नाव तुमचं?
बाबूराव बोलते म्हणा.
हॅलो, अहो ते मालक इथं काय ते वॉचमॅन गेला बाहेर.
को- कोण साहेब आहे का? नाही इकडे.
हा.
अ,
अय अरे काय
काय झालं?
हे काय आहे?
मला इथं मालकाने ठेवलं, तू गेला
हा,
का हो, तुम्हाला कळत नाही का हो?
बाहेर.
हे- हा माणूस काय ठेवला इकडे?
काय झालं? बदली ठेवला होता घडीवर.
बजेट ठेवला. अरे आम्ही कामाची माणसं, तुला चांगलं माहिती आहे ना.
हा सोडी ना बे आम्हाला.
मी सोडलंच नाही यांना, एकाला नाही सोडलं. हे बघ,
तुम्हाला माहित नाही का?
यायला काय तुम्ही माणसं अशा भरत्या केल्या तुम्ही.
एक मिनिट ऐकून घ्या, तुम्हाला आतमध्ये जायचंय का?
काय? आणि मग
थांबा जरा पाच मिनिटं, मी लगेच आलो, शर्ट घालून येतो, मग तुम्हाला सोडतो. तसं मी नाही नाही तसं मी सोडित नाही, ड्रेस असल्याशिवाय मी सोडित नाही.
अरे पण तुला रोजचे माणसं कळते का?
थांबा जरा, आलो लगेच.
कळलं ना आता? बसा, थांबा थांबा
बरं हा थांबतो.
काय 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 लावलंय
आता.
बरं जाऊ द्या.
यांनी?
होय.
अरे एक परती नाही, कंपनीच नको आपल्याला.
होय, तू बी नवीन कामाला आलाय काय?
हा मी आलो ना.
हा का?
हे नवीन याला नाही सोडते बोल लवकर.
अरे नाही ना, पण याने चांगले कामाचे कपडे घाला आलाय साहेबावानी हो.
आणि मग
ए मी साहेब आहे, इंजिनियर, मी तर सुपरवायझिंग साठी आलोय.
ते
काच आहे, काच आहे तू?
मी सिव्हिल
ते गवंडी नसतं गवंडी,
हा
अरे सिव्हिल इंजिनियर आहे, गौंडी नाही.
मग गरज बांधता ना, गरज बांधता त्याला गवंडी नाही तर काय म्हणायचं?
अरे कोणाच्या नादी लागलो यार. अ, ओ लावा की फोन लावा ना साहेबांना, सांगा ना.
अहो लावला ना आता.
केलं कशावर शिवले इंजिनियर तू?
हो सिव्हिल इंजिनियर काय अं, छापावं लागतं का तुम्हाला? बघू तुम्ही थांबा, तुम्ही इथंच कामाला आहे ना?
हा हा मग मी
आम्ही आहे आम
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे,
मधीच आहे, मी मधीच आहे कामाला.
हा.
चालतंय.
मी बी आहे तिथंच आहे.
अच्छा तू पण आहे का?
हा हा
हो.
गवंडी.
मला जाऊ द्या बा माग.
अ बाई कुठं चालली आता?
अहो काम पाहिलं चालले मी आतमध्ये.
आता मी इथं थांब सांगितलं ना मला,
काय सांगितलं तुम्हाला?
इथं वॉचमॅन नाही, इथं मला ड्युटी दिली आता.
मग जाऊन तर द्या मग आतमध्ये.
मी नाही ओळखत ना.
ओळखीत नाही?
नाही ना,
अहो काम पाहायला चालले मी आतमध्ये.
मी सांगतो ना नाही ओळखत मी. हे सगळं वॉचमॅन येणार आहे ना.
हो ते बोलव ना वॉचमॅनला, बोलव ना, कोणतं वॉचमॅन आहे पण.
अ वॉचमॅन ये ना भाऊ लवकर.
अरे वॉचमॅन नाही एका दिवशी रात्रीचा असं बमकायचे तुम्हाला सांगतो, सुट्टी संपल्यावर.
नाही नाही रात्री रात्री चक्कर
अहो वॉचमॅन नाही मी,
अहो
नाही तू सापड बाहेर एका दिवशी,
मी नाही वॉचमॅन.
हे
याला धरतोच मी.
आता
ना नवीन नवीन जे आले नाही ड्युट्याच करत नाही चांगल्या पाहिजे.
नाही नाही आता कामाला उशीर झाला, ते आपल्या ठेकेदार बॉम्बलाच नाही का आता?
बघू बघू.
अ या आलो नाही भाऊ, बघ बरं या लोकांनी मला लय ताण दिलाय,
काय म्हणणं आहे तुमचं?
सोडा ना आतमध्ये मग कामाला आम्हाला काय का मग
आता ड्रेस घातला ना, थांबा ना आता. वॉचमनचे कपडे घातलेत ना मी, तुम्हाला काय सांगितलं मी?
हा, मग जाऊ द्या आम्हाला.
मी इथं कपडे घातल्याशिवाय मी कुणाला सोडित नाही.
अरे तू आला तर आला लेट, आम्हाला साहेब आता बोलणार एक मध्ये. हा
मला किती यांनी ताण दिलाय.
आम्ही
काय कारण आहे तुमचं ताण द्यायचं?
बरं ठीक आहे, चला
हा
चला चला जाऊ का मग, चला.
जाऊ का मी?
हा जा.
चल ठीक आहे.
चांगलं माहिती रोजची माणसं कामाला येते, काय काही डोक्याला येतं काही, पण तू तू वाटलं का बाय, तुला सुद्धा इकडून गेटवरून काढून टाकेल, ध्यानात ठेव.
आम्ही कोणाला काही नाही ताण दिला.
हा
चला पाच वाजता बघू, हात पाय धुतल्यावर याच्याकडे हात पाय धुतल्यावर बघू.
हे असे नवीन लोक ठेवीत आहेत.
अरे काय माणसं आहे असे,
लय वाढ होत, लयच वाढ होत दिसत येते. कोण येत नेमकं?
मला काय माहिती. मला तू इथं ठेवलं, तू गेला कुठं?
हा मी गेलतो इथं बाहेर काम होतं.
दवाखान्यात गेलता, दवाखान्यात गेलता, त्याच्यामुळं मी थांबलो.
हा दवाखान्यात. हा हा हा
मालक मला म्हणे बस इथं.
हे कामच करायला आले ना पण.
आता तुला आता विचार, आता मला नाही माहिती, सुपरवायझरला किंवा मालकाला विचार तू.
फोन कोणाला लावला होता तिने?
मालकालाच लावला होता.
मालकाला लावला होता. मालक काय म्हणले? सोडा म्हणले का आतमध्ये?
सोडा म्हणले वॉचमॅन येऊस तर बसा. मी म्हणलो आता तेवढं तू आला ना, तेवढं तू आला, मग आता तू बघ आता पुढचं तुला काय असेल.
हा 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 नाही बघा तो आता मी पुढं.
एक्सक्यूज, अर्चना मॅडम कोण आहेत?
मीच आहे.
हा का? अ, मला त्या मालकांनी पाठवलं होतं सुपरवायझिंगसाठी.
हो. हा, तसं बोलले होते. तुमचं नाव शैलेश का?
हो.
हो, सांगितलं होतं मला सरांनी.
हा, मग तुमची भेट घ्यायला सांगितलं होतं मला.
हो, तुम्ही आजपासून जॉईन करणार आहे ना?
हो.
मग तुम्ही काय केलेलं आहे?
मग सिव्हिल इंजिनिअरिंग झाली.
हो ना, बर.
हो, इंटरव्ह्यू झाला आहे माझा.
हो हो, मला सर बोलले होते तुमच्याबद्दल. ठीक आहे, चालेल, मला काही प्रॉब्लेम नाही.
मला काम सांगून द्या फक्त कसं.
हो, सांगते ना. आत नेमक्या नाही, इथं नाही बघा, वेल्डिंगचं काम चालू आहे नेमके. आता जेवायची सुट्टी झाली ना, मी तर लक्ष द्यावं लागतंय.
ठीक आहे. ठीक आहे.
बरं, मी काय म्हणते, मग तुम्ही आजपासूनच स्टार्ट करणार आहेत ना?
हो. हो.
बरं, मग जा तुम्ही वरती, वरती काम चालू आहे, त्यांना सांगा मग.
ठीक आहे.
इकडे इकडे, तिकडे नका जाऊ, तिकडे बाहेर निघतं.
इकडनं का?
इकडनं जिना आहे, इकडनं वरती जा.
ठीक आहे, thank you.
हो, टिकला तर बरं आहे हा पण.
मॅडम, झालं का तुमचं लग्न वगैरे?
काय? गळ्यात दिसतं का मंगळसूत्र?
मी अजून व्हायला नाही का?
म्हणायच होईल. पण तुम्ही कोण?
मी कामाला आहे.
कधीपासून?
पण आता आठ दिवस झाले.
आठ दिवस झाले, मला बरं नाही दिसले.
माझी हाजरी चालू आहे.
हा का?
हा.
बरं, कोणत्या याच्यावर आहे?
मी माझ्या याच्यात आहे ना.
अहो, विटा व्हायला काय नेमकं करत्या काय तुम्ही मध्ये?
नाही नाही, मच्छी मध्ये करतो फक्त.
काय?
कालो कालो.
म्हणजे ते सिमेंट आणि ते एकत्र करायला आहे.
हा, हा, हा.
बर, जा मग कामाला लागा ना. आज एवढा उशीर का झाला मग?
काय झालं, लग्नाला गेलतो ना.
कोणाच्या?
मेवणीचं लग्न होतं.
मेवणीच लग्न या वयात?
हा हा मग.
बरं आहे.
दुसाट्याचं होतं, दुसाट्याचं.
दुस हा हा.
डबल नाही करता ते.
हा हा, दुसरं लग्न.
हा, दुसरं लग्न.
तुमचं झालंय का?
मा एक वयल आहे.
एक होय. हा, लोकांच्या काय चार चार होत्या काय?
नाही, मा इच्छा चालली डबल करायची.
काय?
डबल अजून.
हा, मूर्ती, मला काय करायचंय तुम्हाला, तुमची तुमचं पर्सनल मॅटर आहे, तुम्हाला काय करायचं? जा मध्ये वा.
हा, येऊ का?
हा, या ना मग. कामाला येता का विचारपूस करायला येता रिकाम इकडे काय माहिती कोणी भरला असेल हा. मी कुठे होते मग? हा दहा दिवस येत होता तर. मरू दे, असेल असेल.
हो मॅडम, अहो इकडं मध्ये तो बाहेर निघत आहे.
मग तुम्हाला आता कळालं का?
हा ना, कुठं जात आहे?
मग तुम्ही दहा दिवस काय केलं?
मी कुठे जायचो ना, असं निघायचो.
ऐकून जी नाही.
हा का? अहो तो दाखवलाच नाही कोणा मला.
काय बाई माणसं, काय?
जे ना.
मग तुम्ही दहा दिवस काय करत होते इथं?
काय करायचं माहिती का? या ऑफिस झालं का ते ऑफिस.
मला ना तुमच्यावर डाऊट येऊ राहिला बरं का.
कसं काय?
तुम्ही इथं काम करायला येता का चौकशा करायला येत्या?
काय त्या?
जावा कामाला लागा, इकडनं जिनाय वा.
तुम्ही नाही येते का वरती?
आता जात्या का? तुम्हाला काम सांगणार आहे का?
तुम्ही दाखवून द्या ना आम्हाला.
तुम्हाला कोणी भरले तर थांबा, मी तुम्हाला काढून टाकायला लावते.
मला सरांनी भरले.
तुम्हाला मी घरी काढून देईना.
हो ना, असं कर ना.
मग असले फालतू प्रश्न विचारता का मला?
अ- अहो काम नाही भेटत आम्हाला.
म्हणजे मी तुम्हाला काम दाखवायचं का वरचं?
मग आम्हीच करायचं का?
मग तुम्हाला कशाला ठेवले?
येतो.
काय बाई, कशा कशा फालतू लोक यायला लागलेत, काही बोलतात तोंडाच्या वाड्याने. मला काय करायचं, दुसरं कर तिसरं कर.
मॅडम नमस्ते.
नमस्ते.
मला आहे ना ते साहेबांनी नाही तर कामाला ठेवलं बरं का, दोन तीन दिवस झाले.
कधी? हा का?
हा, आणि मला काय झाडायला लावलं माहितीये का, खालून ते वरपर्यंत मला आहे ना ऑफिस झाडायला लावलं.
हा. खालून ते वरपर्यंत
हा, म्हणजे ते तुमचे किती रूम असतात ना सगळे इथून तिथून.
तीन मजली आहे.
हा, मग तेवढं पण झाडायला लावलं मला.
हा, म्हणजे खालची वाळू भरायला लावेले.
हा, असं आहे, खालचं झाडून घ्या म्हणे आणि वरचं झाडून घ्या.
अहो तेच ते काम चालू आहे ना.
मॅडम मी अडाणी हो, तुमच्यासारखी शिकलेलं थोडी एवढी मी, मला काय कळत.
झालं टाइम किती झाला?
किती आला?
किती झाला? तुम्ही कधी येऊ राहिले मग?
मग मी आले आता, मला म्हणत होते जा, ते लोक येऊन गेले, ते म्हणे जा म्हणे शांताबाई, म्हणून मी आले.
हा का?
हा,
अच्छा, नेमकी मी सुपरवायझर आहे का हे सुपरवायझर आहे? बरं बरं जा लागा कामाला.
ठेवताना ना मला कामाला?
आता तुम्ही म्हणे मी दोन दिवसापासून आहे, आता म्हणता ठेवता कामाला, पागल समजलाय का?
हो पागल नाही समजत तुम्ही, नवीन दिसू राहिले मला.
मी नवीन आहे का?
याच्या आधी पहिले दुसऱ्या मॅडम होत्या.
अहो बाई मी रजेवर होते.
हा का?
हा.
लग्न झालं का हो तुमचं?
तुम्हाला काय करायचं माझ्या लग्नाशी?
हो माझ्या लेकरावा नाही म्हणून विचारलं.
मला वाटलं संबंध बघते माझ्यासाठी.
हा बघा, देऊ पाहून एखादा.
नको बाई, मला ना मी बघन ते माझ्या घरचे जिवंत आहे अजून.
हो, माया वळ माया ओळखीचे लय जण आहे मॅडम.
हेच हेच धंदे करतात तुम्ही.
धंदे कशाला करायचे, तुम्ही चांगला दिसता मग तुम्हाला नको काय एखादा चांगला?
ऐका ना, मला एक सोडून चार बॉयफ्रेंड आहे.
हा, अय्यो खरंच दे टाळी, जमलं दोघींच पण आपल्या.
हा हा ना,
येऊ का म्हणजे?
दोघींच जमला बया माणसं मेले काय तिकडं काय बाई, जात जा तुम्ही पहिले जा कामाला.
येऊ का मॅडम?
अहो जा ना,
बाय.
जमलं म्हणते खुशाल. बाई दोन दिवस मी रजेवर काय होते, तिकडच्या ऑफिसची मॅडम इकडे टाकली, तिच्यामुळेच एवढे असे भरले, नाही तर मी असते ना असे भरलेच नसते. डोक्याला ताण करून ठेवलाय माझा सगळा.
लेबर आलेत का मॅडम सगळी?
तुम्ही कोण?
अरे मला विचारले काय तुम्ही? हा मिस्त्री मी, ते प्लास्टर नाही करायचंय वरच.
हा का?
हा.
मग तुमचे ते कुठे हत्यार?
आता मी काय खिशात घालून हिंडतो का? सगळे वर ठेवलेत ना.
हा का?
हा, अम, आलेत का नाही लेबर? मग काय होतंय, एक तर ते वॉचमॅननी डोकं खाल्लं माय लई, सोडी ना बी मला कोणाला बसवलं होतं काय माहिती. देव आपला ओळखीत आलता होता त्यांनी सोडलंय.
हा का?
मग नाही अजून र- करायचं ना वर काम.
झालं? हा ना, मग कधी बी लागते
हा. मग नाही आता लगेच, आता लेबर आले की लगेच चालू करतो ना. आणि कसं आहे, अं, ते सिमेंट मागवलंय ना?
कामाला तुम्ही आहे का मी?
मग आता तुम्हाला मागवलं की नाही? काल दोनच गोण्या राहिल्या होत्या म्हणून विचारलंय.
आता हे मी तुम्हाला विचारायला पाहिजे.
मी सांगून गेलतो ना.
आणि मला विचारता तुम्ही लेबर आले का नाही? लेबर तुमच्या आधी येऊन पोहोचले, तुम्ही इतक्या कुठे गेले का मग?
आलेत का लेबर?
मग याचा पगार घेतो आम्ही देतो तुम्हाला, फुकट पगार पाहिजे तुम्हाला?
हा. अहो देतो ना ते आज तुमचं जेवढं ते क- सगळं खातं उतरून देतो ना.
आजच्या आज पुरी पुरी रूम झाली पाहिजे.
आजच्याच ना, मी अर्धा तासात केलं असतं. बरं जाऊ का?
काय
नाही देतो ना उतरून आजच्याच.
जा.
हा.
अ!
अच्छा हे बघा गडबडीत असंच होते, कळतच नाही कुठून घुसायचं आणि कुठून निघायचं. इकडे जे नाही काय.
हिच्याकडे ना बघतेच आता. मी नसताना हिने काय काय कांड करून ठेवलं, या असले नमुने भरून ठेवलेत. हा डोक्याला वैताग करून ठेवलाय माझ्या.
मॅडम, हो मॅडम, मी जेवढे आतमध्ये सोडले होते तेवढे बिलागले का?
काय
कामाला बिलागले का सगळे?
बी लागले?
मी सोडलं ना गेट पासून.
तू सोडला ना?
हा, मग सगळेच बिलागले ना?
हम्म. तुला कशाला ठेवले मग?
हा, मला सोडायलाच ते
तुला कशाला ठेवले मग? तू तुझंच काम कर ना.
नाही बिलागले का विचारतो मी.
हा, मग गेट लावला होता का तू?
हा, गेट लावूनच आलो इकडे मी आता.
लावला होता ना? बर, जेवला का?
हा, जेवण झालंय मगच.
पोटभर ना? आमचं आमचं रक्त पिऊन तुम्ही पोटभर जेवले असं आहे का नाही?
काय केलं बरं तुमच्या रक्ताला सांगा बरं.
हा मग
येऊ का? बघतो थांब.
येऊ नका, जा गेटवर बसा, लक्ष द्या.
बर बर.
ह्या वॉचमॅनला ना पाहूनच घेते मी, यालाच काढून टाकावं लागणार आहे. हाच असे नमुने सोडतो मधी. जाऊन तरी पाहते काय करू राहिली, काम करीत आहे का ग- गप्पा मारू राहिली. अरे देवा, त्यांच्या पायी मी चालले होते बाहेर.
चल बाई, झाडूच्या नावाखाली इकच भरायला लावली बाई मॅडमनी. हे रे मॅडम, चवना धुऊ तिला सगळी धूळ आणि सगळा फुपाटा नाकात आणि याच्यात उडण बाय बाय इथून तिथून.
काय शांती?
अहो पहा ना, मला झाडायला लावलंय सगळं आणि त्याच्या नावाखाली मॅडम मला म्हणते पहिलं इतकंच उचल सगळी.
अरे बरोबर आहे ना, मग पगार फुकट आहे का आपल्याला? हे हा, आपल्या बापाची चौथी कष्ट करावं लागायचं अगोदर.
मग आता फुकटच घ्यायचंय, काम धंदा नाही करायचा न. तुम्ही काय कष्ट केले एवढं लगेच?
मग बरं मरू दे, ऐक, सुपरवायझर खाली आहे आता, आता आपणच वर आहे.
हा हा का? मग काय करायचं?
बरं मी काय इकडे जवळ ये, ए इकडे ना, काय काय करते येणार नाही.
लांबून बोला. हा बोला.
बरं मी काय आपण लगेच आपण कामाला येणं बरोबर ना?
का
बरं तुम्हाला लय आवडत आहे शपथ.
हा का? हे आले वाशाचा ब्रश नाही केला वाटतं तुम्ही.
मा कोणा
तुम्ही ब्रश करता का आज?
हे जे आयच्या बघूल्या तोंडाचे ते शिका. हा, स्वतःचे दात पाय काही झाले कधी घसते का तू?
ब्रश करता का? ब्रश नाही केला ना?
मी रोज उठलो का घशी तुझी?
मी कधी दातच नाही घासला आयुष्यात म्हणून हा
हा म्हणणंच म्हणत तोंडाचा अशा दुसऱ्याला म्हणते ना.
हा का नाही का मग जा वाश येतो तो जा नाही का?
हा हा ना, राजमर्ग वासच बरं आता आपल्याला काय करायचं तर सुपरवायझर मॅडम खाली.
हम्म हम्म हा खाली खुर्ची होती कडे बसले.
हा आता आपण दोघंच एका रूम मध्ये.
हा
मी काय म्हणतो, हे इकडे चाल ना, आपण दोघं बोललो तू इकडे
तिकडे काय बोलायचं? काय बोलायचं?
आपलं प्रेम आहे का असं तुला कळत नाही काय काय? हा हे बघ वळ इकडे. मी काय म्हणतो,
लांब लांब थोडं. हा बोला म्हणजे काय जबरदस्ती काय?
लांब म्हणजे तू अशी काय करते का? लहान राहिली का तू आता?
बरं बोला ना.
काय बोलायला नाही, तू असंच करते.
बोला काय म्हणता?
बरं मी काय म्हणतो, तू मावाला प्रेम आहे तो आहो.
मग काय करायचं, लग्न करायचं?
लग्न केलं असतं ना आपण.
मला नाही करायचं लग्न.
काय?
हा हा पहिल्याच नवऱ्याला सोडलं तेव्हा असं दारू पिऊन मारहाण करायचा, कशाला दुसरं गळ्यात अटकू व्यसन मी लोड ना माझ्या गळ्यात उगाच कामाला.
हा? अगं मी नाही मारणार करणार तुला, खरंच नाही हाणणार काय, नाही हाणणार.
हा का?
हा लय गोड गोड बोलेल तू अशी.
हम्म. तुम्ही काय नोकरीला आहे का? काय काय आहे बरं तुमच्याकडं?
मग हे काय का सर्व्हिसला नाही का?
हा हा काय सर्व्हिसला आहे बरं?
हा मग हा
तसलं ती चाळीस हजार पगार आहे तुम्हाला, भेटून दोन डबुलले.
मग- हा?
हा
अरे तू झाडाला येडा जरा उद्योग नको करू जरा, मा काम तो पाहिलंच नाही अजून कसं आहे.
हा का?
आणि मग हा कसं म्हणजे मला पन्नास साठ हजार महिना आहे.
अगो बाई कसं आहे? हा होय, हो खरंच आहे.
मग कापू कापून पंचेचाळीस शिल्लक राहतोय.
हा का?
हा अरे सगळं तो आता देणार राहते ते का काही मी का दुसऱ्याकडे जाणार आहे काय?
सगळे पैसे जातात का माझ्या हातात मग? हा ते आहे गड्या, बरोबर.
मग जेवढं आहे तेवढं तो हातातच.
हम्म विचार करावा लागेल मग मला सगळं.
आता काय आता इकडे कोणाचा विचार घेते? अगे आपण दोघांचे आपण कोण?
घरच्यांना तर विचारावं लागेल ना.
हा
माझी मला पोरगी एक.
ए ती पोरं मी सांभाळतो आण.
हा का?
हा
म्हणजे अशी किती का सांभाळतं का?
सांभाळतो म्हणजे माई पोर म्हणून सांभाळतो बा असं.
हा ते वय.
हा मग तिला नवरा पाहू आपण असं म्हणतो मी.
हा बरं बरं मग विचारेन मग मी पोरगी. हा पाहू ना मग, तुम्ही पाहिजे ना आपल्याला गप्पा आणतो.
हा हिला पोलीस नाही येणार येणार ती मॅडम आहे ना इतकी भारी आहे, ती येणारच नाही वरती पाहायला.
हा हा का?
आपण वर काय करतोय काय नाही.
तिला पटवलं काय?
बरं मी काय एक पप्पी दे ना मला.
नाही बाई पप्पी नाही, जा जा, मला नाही आवडत ती पप्पी.
का अरे ते एक पप्पी दे.
नाही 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 पप्पी नाही, पप्पी नाही, लांब बोलाय जा, लग्न होईन तवा, आता नाही. मी सांगा ना ते मॅडमला.
म्हणजे लग्न म्हणजे लग्न झाल्यावर सगळं जाणार का तू?
हा लग्न झाल्यावर करीन तोपर्यंत काही नाही.
तोपर्यंत काहीच नाही का?
हा मला आहे ना धोका झाल्यापासून ना मी कोणालाच विश्वास नाही करेल गाड्या.
मग तुला धोका दिला कोणा?
माया नवऱ्याने धोका दिला मला, कोणी कशाला देईन धोका मला? हा सांगा बरं.
बरं हे काय आता तो नवरा नाही तर तुला तर सांभाळत नाहीच आहे ना.
हा नाही सांभाळत तो मला
मग मी तुला आहे ना सांभाळेल शेवटपर्यंत.
शेवटपर्यंत साथ देता ना?
हो मग हा हा हा.
हा का? वादा. बाई किती चांगलं आहे बाई बाबूराव.
अ बाबूराव, अरे मी होतो मुताला गेला, आत्ता माल देईन आत्ता माल देईन, तो माल पर वाळला असेल ना तिकडे माल कालवाय सोडून हे काय काय तू इकडे
बरं जाय ना, तो तो काम करा काय डोकं लावतो
काम कर जाय.
काय म्हणजे आता मग मी मीच माल काढून मीच आणू का प्लास्टर?
मग तू आता आमच्या पालखी म्हणजे आलोय जवळ जवळ होत आमचं, तू लागला आमच्या पालखीत पाय घालायला ना.
एवढी एकच बरी होती ते बी तो डाव आणला का आता आम्ही आणतो प्लास्टर, तू हाण डाव.
तो चालेल तिकडे आता नाही.
काय काय लवकर ये, ती गमीले दे मला दोन तीन.
अगं थोडं राहिलं फक्त.
ए तुला कोणासून करायचं होतं?
काय नाही काय नाही,
अरे सांग ना.
ए,
अरे
अरे ना
ए,
अरे मी मिस्त्री का कोण आहे मी?
इकडं, अरे अरे ना इकडे ना.
ए, त्याला काय बिल का ती
ते नाही
हा ते राहू दे तुमचं.
तुला दिले
तू आता काय म्हणत होता?
काय नाही काय नाही, चालू दे चालू दे.
तुम्ही काय म्हणता का? म्हणजे मी तुला आवडत आहे?
नाही तसं काही नाही आपलं.
सांग ना रे, सांग ना, कोण लाजतो?
अरे जरा आवरा लवकर या, ते झाडून घ्या.
हा ना, ए सांग ना एकदा, मी तुला आवडत आहे?
काय नाही नाही तसं काय नाही,
तो त्याला नाही खेळायला
नाही पण खरं सांग ना ते मनातलं रे, सांग ना.
तसं नाही आवडत म्हणजे मला काय हे काय लक्षण लावलं तुम्ही मला सांभाळता येत नाही होय.
तसं नाही, तू आता काय बोलला मी ऐकलं नाही.
हे बाय तुला एकच सांगतो अक्षा, तुला काय गरज होती तिकडे तोंड घालायची?
मी तू आहे.
हा मग तिथं ते मग माल कोण देईन मला?
ती बाई बाई लगेच बा बिफरली पाहिजे ना.
चल ना, नाही ना, आपली हाईट बघ ना, बरोबर आहे ना.
हा, नाही, तसं काही नाही. नाही नाही हाईट होत आहे पण जरा वयामानाचा विचार करावा लागेल ना.
हे काय आहे वांग वांग
असं काय मी जातो तुलाच घे.
नाही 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 चलू दे चल नाही नाही चलू दे चलू दे.
नाही नाही चल.
आयला काय काम करायचे की नाही आम्ही?
कसे लावले पळून दोघं पण बाबुराव नागच्या.
ए कुठं चालली लगे हो करे बाई इकडं
मा काय लग्न झालं का?
पोर पोरं पाहिलं का लगे बिफरती?
बरं पाहिलं विप्रत मी काय बायको नाहीये, समजलं ना?
नाही बायको नाही का काय काय
हा बायको नाही मी, मला नाही करायचं लग्न फिरणं.
का
तो काय म्हणला की तू डाव आणला, मला आवडत होती म्हणून बाबूराव.
मला काय म्हणतं माहिती आहे ना? हा
हम्म उसातून जाऊन देऊन काय म्हणले?
ऊसातून जाईल पण पान लावून देत नाही.
हा का, एवढे भामटे का तुम्ही?
हो असं मा माझ्या असं लाईन लागते लाईन.
अगं बाय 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 हाईट कसं,
हा आणि तू ये आणि तू ये दाढीवाला पोरे पाहिलं त्याला दाढी करायला पैसे नाही.
पण आमच्या हाईट दोघांची बरोबरच येते ना.
हा काय काय ताटाची का तिला?
मग मला आवडतो.
हे जॉक केवढा राहतो जॉक पाहिलं ना?
हा जॉब केवढा राहतो, पण मला आवडत नाही तो.
सोळा सोळा टनाच्या गाड्या उचली तो.
हा जाऊन दे, पैशामुळे करीन मी तुमचं.
हे
चला मी चक्कर.
ना
काय करणार आहे?
काय मॅडम,
काय करणार? काय चाललंय हे?
काय मॅडम ते त्याचं घरगुती मॅटर होता.
नाही चाललं काय तुमचं? घरगुती पेमेंट तुम्ही हे उद्योग करायला का इथं?
नाही नाही हे काय ए आवरे आवरे
आमचं काम चालू होतं,
हे काम चालू होतं तुमचं? हा, तुम्हाला यासाठी ठेवलंय की तो शैलेश कुठे गेला?
कामच होत
शैलेश, शैलेश तो सुपरवायझर कुठे दुसरा
तो आलाच नाही आमच्याकडं.
सर, ते नाही आलं आमच्याकडे.
आला नाही?
हा नाही नाही,
नाही
शैलेश,
जसे आम्ही जेवण केले ना तर तो आमच्याकडे आलाच नाही.
जेवण करून तुम्ही हे उद्योग करता का माहितीये?
अं, काय काय
हा,
काम काम नाही.
काय झालं मॅडम?
काय झालं? कुठे होते तुम्ही?
मी मी अं, वरती होतो ना, मला मला सांगितलं तिसऱ्या मजल्यावर काम चालू आहे म्हणून मी तिकडेच वाट बघतो यांची सगळं.
तिकडे काय हे आणि इथं काय चालू होतं यांचं?
काय क- क- काम चालू होतं ना?
का
आम्ही खाली करीतोय, खाली काम चालू आहे.
काय हे काम चालू आहे तुमचं असं इथं यांचं हे लफडं चालू आहे, लफडे करायला का इथे? हा,
हो मॅडम बस काय बोलता तुम्ही लपडे किडा.
आम्ही आम्ही बोलत होतो,
मग तुम्ही काय करत होता आता? हा बोल. तुम्ही झाडू मारायला ना इथं काय करताय?
आम्ही काय नव्हतो करत, फक्त थोडं बोललो आम्ही.
तुम्हाला झाडू कुठे मार खालून वर मारायचं आहे झाडू?
या मॅडम या मॅडम या बाईने मला बोलून घेतलं.
तुम्ही दोघांनी लगेच चालतं व्हायचं. मी आत्ता सरांना कॉल करून सांगते आणि तुमचंही नाव देखील सांगते.
अहो अहो मॅडम मॅडम प्लीज प्लीज ऐका ना, ऐका ना, ऐका ना.
खालून वर पर्यंत मारला मी झाडू, माहितीये का?
मला खरंच माहित नव्हतं, मी वरच वर यांची वाट बघत होतो. मला मी पण माझं आज पहिल्यांदा
उद्या जर काही कमी जास्त झालं, यांचं काही झालं, आपल्यावर येणार आहे ते. सर आम्हाला बोलणार आहे, तुम्हाला नाही.
आमचं काय नसतं होत,
ते बरोबर आहे बरं का.
तू मला शिकवू नको बरं का, मी तुझी मॅडम आहे, तू माझी ऑर्डर फॉलो करायला पाहिजे, समजलं का?
अजून काही बोललो नाही, काही झालं नाही आमचं.
काय कर काय काय करत होतो तुम्ही इथं?
कुठं काय केलं
अहो तुम्ही सुपरवायझर आहे ना?
हा मग मी आजच आजच अं, हा.
आज झाले का? काय झालं सर?
एक मिनिट. हॅलो सर, ऐका ना, ही लोक ना अगदी काही कामाचे नाहीये, लफडी करायला येतात इथे. आपल्या साईटवर काय काम चालू आहे? हो हो मी बघून घेते, ठीक आहे. तुम्ही दोघांनी आताच्या आत्ता लगेच तुमचं बॅग उचलायचं आणि घरी निघायचं.
मॅडम मा काही चुकेलं बघ मॅडम.
नाही
नाही?
नाही मॅडम या बाय या बायने मला बोलून घेतलं हो, मला कावर काढू
यानेच बोलून घेतलं मला, यानेच बोलून घेतलं. हा हा मी नाही बोलवलं. मला काय म्हणे मॅडम, माझं लग्न कर म्हणून माहितीये का?
ती बरं ती बरं मला नवरा नाही बरं नवरा नाही बरं
चाळीस पन्नास हजार पगार आहे म्हणे मला, मी खोटं नाही बोलत.
बरोबर, जाऊ तुम्ही, मॅडमने सांगितलं ना तुम्हाला आता.
ही मला बरं नवरा नाही बरं बोला मला नाही व्हायचं.
अहो पण तुम्ही तर खाली मला म्हणाले तुम्हाला दुसरं लग्न करायचंय, काय बोलताय?
मला म्हणे लग्न कर म्हणे.
मी करणार होतो
पण हिच्या सगळं नाही करायचं. मी बळच बळच लटकायला पाहते मॅडम.
मला म्हणे काय?
तिकडे लटका, मला नका लटकू.
मला नाही करायचं.
अहो मॅडम, ते काय म्हणतो, मला पन्नास साठ हजार पगार आहे मला.
काय
मला लग्न करा.
बघा तो, बघा सुपरवायझर, बघा तो कारागीर आला तो नाही का अक्षा अक्षा तो आला, तिलाच लटकायला लागली हा.
बरं बरं तुम्ही जावा. कुठे कुठे अ,
काय
हा?
कोण नाही ऐकत कोणाला, समजलं ना? तुम्हीच लटकायला लागले मला दोघं दोघं. हा
नेमकं? अहो, निदान झाडू आली आहे ती.
हा, तेवढंच समजायला पाहिजे ना. पन्नास साठ हजार लालच दाखवत.
एक मिनिट, चाललात कुठे? इथं उभे राहा.
मी जातो बा कामावर.
अहो द्या ना आवाज.
हा ना, आता आता सगळं खरं खोटं होईल, सगळं खरं खोटं होईल.
अ, मिस्त्री कुठे आहे, मिस्त्री? हा मिस्त्री कुठे?
अहो काय झालं साहेब?
काम सोडून काय करताय?
अहो, तिकडे ते अं, छज्जा साफ करीत होतो.
आणि हिचं काय चालू आहे?
अम, मी याला सापडीत होतो, कवाची गेलं मला मागत होतो, मग आले नाही.
आणि मी इकडेच करीत होतो ना
तुम्ही तर म्हणे मग
काय अन तुम्ही अ, तुम्ही तर काय झालं मुताला जाऊन येतो म्हणून मागाशी.
मटेरियल बरी. कधी मग वरच केली मी लगी.
अ, मग द्यायचं ना मला मला चल.
कसलं घाण बोलताय, किती घाण वाक्य वापरते. तुम्हाला बोलायचं का कॉमन सेन्स आहे की नाही?
काही सेन्स नाही.
मुलगी उभी आहे ती.
हा,
अहो मॅडम बरोबर आहे, आता ते बरं लागले चाललो तुम्ही.
मॅडम मॅडम मॅडम
कसले गावंढळ मुलं भरलेत तुम्ही. आत्ताच्या आत्ता लगेच चालतं व्हायचं, लगेच.
मी गच्चीवरच लगी केली.
ऐका मॅडम, माझा पहिला दिवस आहे, मला पण माहित नाही ते लेबर कसे आहेत काय.
मला ठेवा, कोणाला ठेवा नाही नका ठेवू, मला ठेवा मला.
तुम्ही आत्ता चालता व्हायचंय.
काय नाही.
चला चला चला, मॅडम बोलतायत ना.
ए अक्षय, काय बोल? थांबा ओ सर,
बरं नाही करायचं काम तुमचं?
नाही करायचं.
चला
मी मॅडम आला का काढू.
तुम्ही पण निघा, तुम्हीही निघा.
ते पगाराचं.
या.
बरं पगार द्या, चला बरं.
तुम्ही तुम्ही खाली खाली थांबा.
आमचा पगार द्या, चला पहिला
बरं चला सुपर.
तुम्ही वा वा खाली.
पगार द्या.
बरं हा पगार द्या.
या माणसामुळे ना मला पण काढलं तुम्ही. चांगली मी झाडून बिडून घेत होते.
मावशी मावशी जाओ खाली.
हा काय तुम्ही, काय तुम्ही मॅडम, आम्ही काय उद्योग केला नाही.
आपण हे उद्योग करायला येत नाही ते.
तो मला, अहो तो मला म्हणतो होता पन्नास साठ हजार पगार आहे मला.
मग काय चालू होतं इथं? तुम्ही बाय माणूस आहे, तुम्हाला कळायला पाहिजे.
त्याने मला लालच दिली मॅडम त्याने.
लालच दिली म्हणून तुम्ही कुणाचा हात धरून जाणार आहे का?
मी हातारून नाही गेले अजून, फक्त बोलत होत त्याच्या संग.
अहो मी केव्हाची ऐकत होते इथं.
जा ना, हं? तुमच्या कामाचं काय घेणं नाही आम्हाला.
कसली बाई आहे ही गावंढळ पागल, कुणीकडची कुणी भरलेलं.
ऍक्च्युअली मॅडम काय झालं माहिती आहे का, मला खरंच माझा पहिला दिवस असल्यामुळे मला काहीच माहित नव्हतं आणि मला साहेबांनी सांगितलं होतं तिसऱ्या मजल्यावर काम चालू आहे आपलं, म्हणून मी तिकडे त्यांची वाट बघत होतो, मला काहीच माहित नव्हतं
जाऊ दे आता, तुम्हाला बोलून का उपयोग? तुमचा आज पहिला दिवस आहे. चला, खाली गेलेत का वर गेलेत काय माहिती.
खरंच मला.
कसले कसले लोक भरले डोक्याला ताण.
अं, बरं ऐका ना मॅडम, मला एक विचारायचं होतं, म्हणजे तुम्ही किती दिवसापासून इथं काम करताय?
मग आता हल्ली दोन वर्ष होत आले.
हा का, म्हणजे भरपूर दिवस झाले.
हम्म.
हा नाही ते काय झालं, माझा पहिला दिवस आहे ना त्याच्यामुळं.
हो, दिवस भरपूर झाले.
बरं लग्न बिग्न झालंय का तुमचं?
तुम्हाला दिसत
नाही दिसत, पण विचारतो म्हणजे कुठं जमलंय बिमलंय काय एंगेजमेंट?
का बरं?
म्हणजे मला ना तुम्ही लय आवडलं, म्हणजे तसं नाही, म्हणजे मला आवडलं म्हणजे एक लग्नाचं प्रपोजल टाकतोय तुम्हाला, दुसरं काही नाही म्हणून.
काय लग्नाचा प्रपोजल टाका? अहो येऊन तुम्हाला ना दोन तास सुद्धा पूर्ण नाही, दोन तासाला पण दोन मिनिट कमी.
अहो नाही मी बोललो म्हणजे नको नंतर.
काय म्हणजे अं, नाही काय म्हणजे जमलंय का तुमचं कुठं काय नाही? तस तसं असेल तर सांगा मला.
जमलेलं नाही माझं कुठे.
मग
ते कसं आहे ना, या आधी पण तुमच्या आधी एक सुपरवायझर येऊन गेला, तोही ना असंच म्हणाला होता का मला तुला आवडते, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. पण बघायला गेलं ना त्याच्याकडे काहीही नव्हतं, सगळं खोटं बोललेला होता. कर्ज बाजार होते अक्षरशः तो खूप.
नाही, पण माझ्यावर काय कर्ज नाही. माझं सिव्हिल बी चांगलं आहे. मला सात एकर आहे, दोनच भाव आहे फक्त, बस. माझं चांगलं आहे.
म्हणून क्लास कुणाला प्रपोज टाकावं का?
मग मला आ, म्हणजे आवडल्या तुम्ही म्हणून बोलतोय, दुसरं काय.
आवडायला तर मी माझ्या घरच्यांना आवडते. मग
पण त्या घरच्यासोबत थोडी लग्न क- म्हणजे नाही का?
काय नाही का?
म्हणजे अं, सांगू बिंगू नका. म्हणजे मी असं बोललो म्हणून सहज मला एक आवडलं म्हणून, तुम्ही आवडलं म्हणून बोललो, दुसरं काहीच नाही.
काय बोलू मी आता तुम्हाला?
हा, येऊ का मॅडम?
<laughs> झालं ठरलं का तुमचं?
काय
<laughs> काय जाऊ द्या.
हा, नाही ते
ठरलं नसन, जमलं असन.
काय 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 काय
काय जम सुपरवायझर सर मॅडमचं.
ते ते नाही ठरलं का आमचं पेमेंट कधी द्यायचं ते?
द्या ना आई वडिला तुम्ही त्याच बोलत होते ना,
पेमेंट, हा, पेमेंट पेमेंट हा, पेमेंट
ते कसं आहे?
आमचं पेमेंट घ्यायचं करा काय आमचं काम करायचं पेमेंट.
हो ना हो ना, तुमचं पेमेंट ना करते मी लवकरच पेमेंट तुमचं
हो कधी
करा लवकर.
लवकरच करते.
लवकर पाहिजे.
मग हिशोब लावले का अजून?
नाही नाही,
मग आता काय करत होते तुम्ही?
ते कामाचं बोलत होतो आम्ही, कामाचं बोल पुढं.
आता इकडं आम्ही ना म्हटलं आम्ही
आमच्या मेहनतचे पैसे ना आम्हाला लगेच पाहिजे, आम्हाला बाकीचं नाही माहित काही.
हा
तुमचं किती दिवस भरले आम्हाला माहिती आहे का?
ऐका ना, एक बोलू का?
आम्हाला तिथं काढून काय करते तुम्ही? हा बोल बोल.
एक बोलू? तुम्ही ना उद्या सकाळी या, तुमचं पेमेंट तुम्हाला भेटेल.
नाही तुझ्या तो तो सकाळी पेमेंट होय देख
हा, जा ना.
त्यांना सोडा मग नको.
ते माय मी पाहिजे तू रे काय
हा हा,
मा पेमेंट कधी?
अगं बाई उद्या सकाळी ये.
सकाळी सकाळी.
अगं ते रात्री तू काढून ठेवतील ना तुला पेमेंट.
बरोबर. किती वाजता येऊ?
वय मोजायले सकाळी वय.
किती वाजता येऊ? ड्युटीवर किती येते ही बाई?
हा तुला रात्रीचे काढून टाका आणि देऊ टाका.
काय
हिशोब काढून ठेवा, किती दिवस भरले तिचे, आणि तुला सकाळी मोजून द्या असं.
हा,
सरांकडनं घ्यावं लागेल ना पेमेंट, तेव्हा देईन ना मी.
अहो मग तुम्हाला हिशोब द्यावाच लागेल ना.
मी तेच सांगते.
मॅडम मला पाहिजे बरं का, मी एक तर गौंडी आहे, मिस्त्री आहे. मला जरा जास्त पेमेंट मला गरज आहे. हे लेबर लोकांना द्यावं लागते ना मला.
मग मी तुम्हाला पेमेंट, हे माझ्याकडे पेमेंट का मागतात?
मला अजून दुसरीकडे बी असते ना, वाटावं लागते.
मला एक्स्ट्रा पेमेंट करून येऊन तयार. अहो मी ना डबल काम करायचो.
हम्म.
हा
बरोबर, ठीक आहे. मॅडम बोललेत ना तुम्हाला देणार उद्या, जावं मग.
हा कोणते मॅडम?
हा ये मॅडम बोल मग.
उद्या मला नाही बोलल्या, उद्या त्या बाईला बोलल्या.
हा
मग तुमचं पण उद्याच बोललेत त्या.
सगळ्यांचंच पेमेंट उद्या
हा.
नाही नाही नाही, मला उद्या नाही लागत, मला आत्ताच लागेल.
सकाळी. आता मी कॅश सोबत घेऊन फिरते का?
जर तुम्ही आता मला पेमेंट नाही दिलं तर तुमचं काय चाललं होतं दोघायचं?
हा
काय चाललं होतं म्हणजे?
हा
अ,
काय चाललं होतं इथे?
म्हणजे काय लग्नाचा
काय चाललं होतं?
काय?
विषय झाला, प्रपोज मारायचा एकूण आणि आम्हाला म्हणता तुम्ही काय करत होते म्हणजे?
अहो,
हा मग तुम्ही अशी कंपनी चालू द्या काय तुम्ही?
कधी? हे बघा तोंडाच्या ओढ्याने काही बोलू नका.
अ, काही पण बोलू नका. आम्ही ते ते नव्हतं बोलत आम्ही का.
सुपरवायझर कोणा पाठवलं पाहिजे. अरे दोन दिवस नाही झाले तुम्हाला काम येऊ.
हा, सात एकर आहे.
हा सात एकर हा
ऐका ना,
चांगले आहे.
हाय हाय हाय.
आम्ही तुमचे सुपरवायझर, तुम्ही आमचे नाही. आणि हा आमचा पर्सनल मॅटर आहे.
अहो अहो मग तो म्हणता तुमचा पर्सनल मॅटर रे, मग आमचाही पर्सनलच होता ना तो.
हा मग तो तुमच्या घरी.
म्हणजे तुम्हाला मालकाने परवाना दिला बा?
इथं आम्हाला आम्ही तुमचे सुपरवायझर आहे ना.
मग तुम्ही काय करता का मग?
काय
तुम्ही तुमच्या घरी करा
मग तुम्हाला
काय
ना.
काय केलं आम्ही?
काय काय करत होतो आम्ही?
काय केलं आम्ही सांग मला.
काहीच नाही, आम्ही बोललो बो- बोल बोललो फक्त.
मग मी मी तर काहीच केलं नव्हतं, मला तरी मी काढून दिलं का मग मला पेमेंट.
हा ठीक आहे, तू जा कामाला लाग, जा.
हा हा.
ज-
जा लाग तू कामाला जा.
मग याला ठेवलं तुम्ही?
हा.
हा.
आणि तुम्ही जर तसे उद्या करणार असाल तर तुम्हाला कामाला ठेवीन.
नाही, मी आता ते नाही करणार, सोडून दिलं मी ते.
हा, काय सोडून दिलं?
पण त्या बाईला बी सोडून दिलं असं. त्या बाईचा बा काय संबंध आहे?
बरं बरं. मग तुम्हाला ते दुसरं लग्न करायचं त्याचं काय?
आणि त्याचं करेल ना मी नंतर.
हो ना, पहिले आहे ना.
हा पहिले आहे.
मग का बरं दुसरं करायचं?
हाऊस म्हणून.
बर बरं मॅडम, मी ब- बघतो यांचं काम करून घेतो. हो चल, काय काय कामाला लावून देतो, चल.
एका दिवस आले तरी तुमचं चालू झालं.
आजच पासून आली. दोन नाही
अरे अरे भाऊ, तसं
हा
अ, काय बोलता तुम्ही?
नाही.
हा ना, एका दिवसात कसं काय झालं?
अरे, बो बो बो
ओ तोंडाचं भान आहे, काय बोलू राहिले?
काय?
तसं काही नाहीये, त्यांनी फक्त विचारलं मला लग्नाचं.
फक्त लग्न विचारलंय फक्त.
अहो पण तुम्हाला पाठा पाहिजे सुपरवायझर एवढी डेअरी कशी केली तुम्ही लगेच आले आल्या चार दोन महिने ओळख पाळख वाल.
ते कसं आहे ना, काही लोकांना कॉमन सेन्स कमी राहतो, त्याच्यामुळे असं होतं.
मग तुम्ही आज डबे एकत्र खाले का?
अजून जेवायचा टाइम तरी झाला का माझा?
आम्ही जेवण आलतो, जेवण आलतो आम्ही.
अ, माझा नाही झाला अजून. माझ्या कसली कटकट आहे. जाताय का तुम्ही? काढून टाकू.
हो चला, तुम्हाला काम मॅडम काम करून घेतो. चल चल चला.
काय बघतोय हा माणूस?
बरं मॅडम.
तुम्ही जा, मला नाही करायचं लग्न, जा. बाई गेलं तो आता. काय डोक्याला कटकट आहे. आणि याचं जर खरं तसं नसलं तर? नाही असू बी शकतं, पहिल्याने मला फसवलंय, मी आता फसणार नाही. जाऊ दे.